भाषणाला, भजन थोड भाषणाला आलाय बघा भाव, भजन थोड भाषणाला आलाय बघा भाव. कली त्याच नाव गड्या, कली त्याच नाव, कली त्याच नाव गड्या, कली त्याच नाव, कली त्याच नाव गड्या, कली त्याच नाव. कली त्याच नाव.
कृष्णाकडे जरा कॅमेरा फिरव.
बघा, भजन थोडं भाषणाला आलाय बघा भाव. भजनाच्या नावाने शिमगा, पण भाषण, भजन फक्त 10 मिनिटं आणि भाषण 1.5 तास. त्याच्यापेक्षा कीर्तन बरं. भजन हे क्षेत्रच असं आहे की भजनामध्ये संगीत आलं पाहिजे. ही सूरपेटी जी आज जिथे दिली आहे, टाळ मृदुंग कशासाठी दिलाय? तर भजनामध्ये गाणी गा, गाण्याच्या माध्यमातून काय ते करा. पण नाही, आजकालची परिस्थिती बिघडलेली आहे. काय झालं बघा. भजन थोड भाषणाला, भजन थोड भाषणाला आलाय बघा भाव, भजन थोड भाषणाला आलाय बघा भाव. दात्यान घरी, दात्यान घरी दारिद्र्य आले, दात्यान घरी दारिद्र्य आले, पण कृपण धनाढ्य झाले. दात्यान घरी दारिद्र्य आले आणि कृपण धनाढ्य झाले. जे दाते आहेत, दातृत्व करायला गेले, त्यांच्या घरी दारिद्र्य आले, पण लबाड लुच्चे लफंगे कृपण हे सावकार झाले आज. ते आपल्यापेक्षा चोरी मारी लांडी लबाडी ज्यांनी या कलियुगात केली तो धनाढ्य आहे बघा. पण जो दाता आहे, दातृत्व ज्याच्या घरी आहे त्याच्या घरी दारिद्र्य आहे. म्हणून म्हटलंय बघा, दात्यान घरी दारिद्र्य आले, दात्यान घरी दारिद्र्य आले, पण कृपण धनाढ्य झाले. पापी चिरायू, पापी चिरायू पुण्यशील झाले, पापी चिरायू पुण्यशील झाले, पण पुण्यवंत अल्पायुषी. बघा, 100 वर्ष पापी पण जो पुण्यवंत पुण्यवंत तो चांगलं काम केलेलं आहे तो अल्पायुषी ठरतो. हे कलियुग आहे म्हणून म्हटलंय बघा. हे असत्या पुढे, असत्या पुढे सत्याचा लागेना टिकाव, असत्या पुढे सत्याचा लागेना टिकाव. या कलियुगामध्ये काय चालतं बघा, घराघरामध्ये भांडणं, भाऊ वैरी भावाचा, पुत्र बापाला मानत नाही म्हणून म्हटलंय बघा. पुत्र बापाचा द्वेष बघा करी, पुत्र बापाचा द्वेष हा करी, भाऊ भाऊ होती दोघी हात. लेका आई संगे भांडण करी, लेका आई संगे भांडण करी, सून जीव लावी सासूवरी. हे शिष्य घेई प्राण गुरुचा, हे कलियुग आहे बुवा, शिष्य घेई प्राण गुरुचा, गुरुचा शिष्य काय मानत नाही म्हणून म्हणतोय बघा. शिष्य घेई प्राण गुरुचा देवा मला ठाव, शिष्य घेई प्राण गुरुचा म्हणे देवा मला ठाव. मी कीर्तनी आजकाल बघा भजन करत असताना निद्रा येते, पण वाचा वायफळ बडबड जो करेल त्याला लोक टाळ्या मारतात. आज बघा बाजारामध्ये चांगल्याला किंमत नाही पण फाटक्याला किंमत. ही जीन्स पॅन्ट इकडे चार ठिकाणी फाटलेली लावलेली असेल त्याची किंमत 1200 रुपये, पण चांगली जीन्स पॅन्ट घ्यायला जा त्याची किंमत 700 रुपये. म्हणजे आजच्या कलियुगामध्ये जे खोटं आहे ते जास्त चालते, पण खऱ्यात कोण विचारित नाही. तुम्ही किती.